माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी गव्हाण ग्रामपंचायतीच्या विकासासाठी पंचवीस लाखांची आर्थिक मदत जाहीर केली होती. यामध्ये गव्हाण गावाच्या विकासासाठी ही मदत जाहीर करत असल्याचे त्यांनी सांगितले होते. गुरुवारी ग्रामपंचायतीचे प्रशासकीय अधिकारी महेश घबाडी आणि ग्रामसेवक विजयकुमार राठोड यांच्याकडे पंचवीस लाखांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. यावेळी भाजपचे वाहतूक सेलचे हेमंत ठाकूर, कोळी समाजाचे नेते विश्वनाथ कोळी, जयवंत देशमुख, काशीनाथ कोळी, बाळकृष्ण कोळी, किशोर कोळी, विशाल कोळी, संजीव कोळी, राजकिरण कोळी, सुजित ठाकूर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या पंचवीस लाखातून गव्हाण गावातील रस्त्यांची कामे करण्यात येणार आहेत.
बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले, त्या उक्तीप्रमाणे आज ग्रामसभेमध्ये पंधरा ऑगस्टच्या अ, आपले ग्रा- एक मेच्या ग्रामसभेमध्ये सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेबांनी गव्हाण गावासाठी रिंग रोड तयार अ, जो झाले खराब झालेला रिंग रोड स- तो रिपेअर करण्यासाठी पंचवीस लाखाची देणगी जाहीर केली होती. स्वखर्चाने करून देतो याचं आमच्या कोळी समाजाला आणि गव्हाणवासियांना अ, आश्वासन दिलं होतं. आज त्याची पूर्तता त्यांनी ताबडतोब करून आज आमच्या ग्रामपंचायतीला तो निधी पंचवीस लाखाचा धनादेश आज अ, रामशेठ ठाकूर साहेबांनी आम्हाला सुपूर्द केलेला आहे. आणि त्याच्यासाठी आमचे ग्रामविकास अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या समेत आम्ही सर्व गव्हाणवासीय जयवंत देशमुख, हेमंत ठाकूर, विशाल कोहली, किशोर कोहली, बालकृष्ण कोहली, संजीव कोहली, केडी कोहली व हे असे सर्व आम्ही ग्रामस्थ, या सर्व ग्रामस्थांना स्वतः बोलून आज आम्ही बंगल्यावर त्यांच्या हस्ते हा धनादेश घेतलेला आहे. आणि त्याबद्दल आम्ही सर्व गव्हाणवासीय सन्मान्य रामशेठ ठाकूर साहेबांचे शतशः आभारी आहोत आणि असेच आमच्यासोबत रामशेठ ठाकूर कायमचे आहेत आणि त्याचा आम्हाला आनंद आहे.